हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शीतल स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या आहेत, म्हणजे आम्ही एकत्र ऑफिसमध्ये जॉब करतो, हॉस्पिटलमध्ये एका, आणि रविवारचाच आम्हाला वेळ मिळतो. तर ही नेहा आहे, ही तीन वर्षापूर्वी माझ्याकडे शिकायला आली होती ॲक्टिवा, आणि तिने त्यावेळेला छानपैकी चालवली पण होती आणि तिने कधीच सायकल चालवली नव्हती, पण तिने त्यावेळेला बॅलन्स केली होती. पण तीन वर्षात तिने अजिबात हात लावलेला नाही आहे, नाही लावलं ना. आणि ही हिला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आणि हिच्या वेळेला मी व्हिडिओ वगैरे शूट नव्हता केलेला, कदाचित तेव्हा यूट्यूब चॅनल नव्हतं माझं. आणि आता हिच्या वेळेला होतं, तर हिला तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल scooty पेप्टवरती टर्न वगैरे घेताना, तर हिने पण चालवली. पण आता जवळजवळ सहा सात महिने झाले असतील ही माझ्याकडे आलीच नाही किंवा मी तिला शिकवलं नाही, असं योगच आला नाही. तर आज योगायोग जुळून आणलेला आहे आम्ही. आता ह्या दोघींना पण मी दाखवणार आहे. एक ॲक्टिवा आहे माझ्याकडे आणि एक scooty पेप्ट आहे, तर scooty स्ट्रेक आहे. तर आधी एक एकीला दाखवीन मी कसं चालवायचं काय ते, कारण त्यांना विसर पडला असेल तर पार्ट्सबद्दल वगैरे सगळी माहिती दोघींना एकत्र दाखवून देईन मी. आणि मग तुम्हाला सुद्धा कळेल की एकीने तीन वर्षानंतर हातात घेतलेली आहे आणि एकीने सात आठ महिन्यानंतर घेतलेली आहे, तर त्याचा रिझल्ट आपल्याला आता येणाऱ्या दहा पंधरा मिनिटामध्येच कळेल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हालाही कळेल की बरेच जण असं असतं ना की मी खूप आधी चालवली होती, मग आठ दहा वर्षाचा गॅप पडलेला आहे, तर मला आता जमेल का. आता हिची हाईट कमी आहे, पण तरी पण तिने ॲक्टिवा चालवलेली आहे, सायकल नाही चालवली तरीसुद्धा. कारण मला बरेच अशा कमेंट येतात की माझी हाईट छोटी आहे तर मला चालवता येईल का. तर आता हे तुम्हाला एक्झाम्पल हिच्यामुळे तुम्हाला समजेल. तर तुझी हाईट किती आहे माहिती आहे का तुला?
नाही माहिती, विचारू नका. फाय पॉईंट पण नाही, four point eight वगैरे असेल.
नाही माहिती. तिच्या five foot five feet पण तिची हाईट नाही आहे. तर आणि तिची हाईट मोजून नंतर सांगेन मी तुम्हाला व्हिडिओमध्ये किती येते, पण फाय फीटच्या खाली आहे. तर मी फक्त तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी हे सांगते आहे किंवा तिला कमी लेखण्यासाठी नाही बोलत आहे. म्हणजे तुमची हाईट कमी जरी असली आणि तुम्हाला ॲक्टिवा किंवा स्कूटर व्यवस्थित हाताळता आली तर तुम्ही डेफिनेटली तुम्ही शिकू शकता ॲक्टिवा. आणि हिची हाईट हिच्यापेक्षा थोडी आहे, त्याच्यामुळे हिचा एवढा इश्यू नाही आहे का. तरी पण हिने सु हिने सायकल चालवलेली आहे, तरी पण ही खूप डगमगत होती त्यावेळेला, पण नंतर तिने पिकअप केली. ॲक्टिवा तिला तेव्हा जमली नव्हती, तर आता आपण आधी तिला scooty देऊया किंवा ॲक्टिवा जे पण असेल ते, तर आपल्याला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. आता थोडा आम्ही पॉज घेतो आणि नंतर ठरवतो की काय करायचं, कोणाला कोणती गाडी द्यायची, त्याच्यानंतर मग कंटिन्यू करूया व्हिडिओला.
ते दोघी
हा तर आमचं डिस्कशन झालेलं आहे. ही बोलते की तिला द्या ॲक्टिवा, ती बोलते की नको नको तिला द्या ॲक्टिवा. तर असं दोघींनी समजदारी दाखवलेली आहे. आता फायनली स्टार्ट करतो आम्ही. मी आता यांना पहिलं पार्ट्सबद्दल सांगून घेते, कारण सगळ्या गाड्यांचे पार्ट्स जे असतात ना ते ऑलमोस्ट सेमच असतात. तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊ नये याचा प्रयत्न असेल, तर मी त्यांना फास्ट फास्ट सांगते, तर तुम्हाला सुद्धा थोडी माहिती मिळेल पार्ट्सबद्दलची.
तर मी सांगते, लक्ष द्या. हे हँडल आहे, ठीक आहे. त्या हँडलवरतीच काय काय फंक्शन्स आहेत. हा ब्रेक आहे लेफ्ट साईडचा, तर हाच आपल्याला यूज करायचा आहे. हे तुम्हाला माहिती आहे सगळ्यात पहिलं, पण आता तुम्ही चालवायला सुरू करणार आहे त्याच्या आधी तुम्हाला परत माहिती असणं गरजेचं आहे, ठीक आहे. त्याच्यामुळे हाच आपल्याला यूज करायचा आहे, याच्याने पूर्ण गाडी कंट्रोल होते. राईट साईडला सुद्धा एक ब्रेक आहे, पण त्याच्याने फक्त आणि फक्त पुढचं चाकच कंट्रोल होतं, ठीक आहे. तरी पण जर तुम्हाला नाही आठवलं तर माझा व्हिडिओ आहे या चॅनलवरती पहिलावाला, वन पॉईंट थ्री मिलियन गेलेला आहे तो. तर त्याच्यामध्ये मी सविस्तर पार्टची माहिती सांगितलेली आहे, तर तो तुम्ही बघा. कारण आता जर मी सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल ना, म्हणून मी फास्ट फास्ट सांगते. तर हे हॉर्नचं बटन आहे आणि हे इंडिकेटरचं बटन आहे, ठीक आहे. तर इंडिकेटर राईटला देण्यासाठी आपल्याला पहिले तर गाडी ऑन केली तेव्हाच फंक्शन चालू होते. राईटला देण्यासाठी अंगठा या साईडला घ्यायचा आहे आणि बंद करण्यासाठी मध्ये करायचं आहे. तर राईटला दिलं तर आपल्याला इथून लाईट ब्लिंक होते, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मागून पण आपल्याला ब्लिंक होते. तर लाईट म्हणजे मागच्याला आणि पुढच्याला कळतं की आपल्याला राईटला किंवा लेफ्टला जायचं आहे. तर लेफ्टसाठी पण सेम तसंच आहे. आधी हा बंद करायचा. आता इथून समजा आपल्याला लेफ्टला जायचं आहे तर काही अंतर अगोदर आपल्याला इंडिकेटर द्यायचा असतो, जेणेकरून मागच्याला आणि पुढच्याला कळावं की बाबा हे लेन चेंज करणार आहे, तर त्याप्रमाणे ते आपल्याला साईड देतात, ठीक आहे. तर हे, हे देण्यासाठी लेफ्टला देण्यासाठी अंगठा इकडे घ्यायचा आणि द्यायचा आहे, ठीक आहे. हे दोन्ही राईट आणि लेफ्टला देण्यासाठी एकच इंडिकेटरचं बटन असतं, ठीक आहे. बंद करण्यासाठी मध्ये प्रेस करायचं आणि हॉर्न. आपल्याला हे लक्षात ठेवायचं की लेफ्ट हँड आहे आपल्याला तो ब्रेकवरती ठेवायचा आहे, प्रॉपर ब्रेकवर ठेवायचाच आहे. तीन ते चार फिंगर्स आपले ब्रेकवरती असायलाच पाहिजे. आणि असा अंगठा उचलला की हॉर्न प्रेस होतो. नंतर चालवता चालवता आपल्या सवयीचं होऊन जाते, इथे बघत नाही बसायचं, नाहीतर आपला बॅलन्स जातो, ठीक आहे. त्यानंतर इथे आपल्याला कळतं आपण किती स्पीडने चालवतोय ते. आणि नॉर्मली आपल्याला नवीन शिकत असताना अगदी झिरो टू ट्वेंटीमध्ये चालवायचं. कारण
आता इथे मी व्हॉइस ओव्हर करत आहे तुमच्यासाठी, कारण मी यांना सविस्तर माहिती दिलेली आहे. माहिती द्यायला पंधरा ते वीस मिनटं जातात आणि यांनी पूर्वी चालवलेली आहे, त्याच्यामुळे यांना अवघड जाणार नाही. तुम्ही वरती लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा.
काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, पण तुम्हाला तुम्ही तो व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला प्रॉपर कळेल. आणि तुम्ही सुद्धा तो व्हिडिओ बघा, मी लिंक देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथे सुद्धा आय बटनला देईल. तर सविस्तर माहिती पार्ट्सबद्दल दिलेली आहे, तर तो आधी बघून घ्या. जर तुम्ही नवीन असाल, एकदमच नवीन, अजिबात तुम्हाला चालवता येत नसेल तर. तर मी आता ह्यांना फटाफट सांगून घेते आणि त्याच्यानंतर मग स्टार्ट करायचं आहे, कारण त्यांना पण घरी जायचं आहे आणि नंतर अंधार पडल्यावरती व्हिडिओ व्यवस्थित येणार नाही, ठीक आहे.
दिलेल्या लिंकवर क्लिक करून जर तो व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर तुम्हाला समजेल की सुरुवातीला गाडीला कसं हाताळायचं आहे आणि कशी प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून चालू गाडीमध्ये तुमचा बॅलन्स जाऊ नये म्हणून. आणि यांनी तीन वर्षापूर्वी का होईना हिने चालवलेली आहे आणि दुसरीने सुद्धा चालवलेली आहे, तरीसुद्धा खूप दिवसानंतर गाडी हातात घेतल्यानंतर अशा प्रकारे प्रॅक्टिस करा बंद गाडीमध्ये, आणि त्यानंतर मग तुम्ही गाडी चालू करून अगदी हळूहळू प्रॅक्टिस करा. तर ह्यांनी चालवलेली असल्यामुळे यांची मी अशा प्रकारे प्रॅक्टिस घेत आहे. नवीन अगदीच असतात त्यांची प्रॅक्टिस वेगळ्या प्रकारे असते. तर तुम्ही एकदमच नवीन असाल तर तुम्ही दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ पूर्ण पहा. त्याच्यानंतर अजून काही ॲक्टिवाचे रिलेटेड व्हिडिओ दिलेले आहेत ते पहा आणि मग त्याच्यानंतरच तुम्ही अशा प्रकारे प्रॅक्टिस करा. यांना नॉलेज आहे त्याच्यामुळे मी थोडंसं फक्त यांना पुश करते आहे आणि त्याप्रमाणे यांना थोडा कॉन्फिडन्स वाढवते आहे आणि मग त्या त्यानंतर त्यांना चालवता येईल, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आणि हा व्हिडिओ मी दोन पार्टमध्ये केलेला आहे कारण व्हिडिओ फारच मोठा झालेला होता, त्याच्यामुळे मी दोन पार्टमध्ये केलेला आहे. तर हा पार्ट वन आहे आणि दुसरा पार्ट येईल तर तोसुद्धा तुम्ही बघा. एकाच दिवशीचे दोन्ही व्हिडिओ आहेत, बॅक टू बॅक मी अपलोड केलेले आहेत. आणि आता इथे अशा प्रकारे हिला थोडीशी प्रॅक्टिस देते आणि तिच्यानंतर मग दुसरी जी मुलगी आहे तिचं नाव प्रीती आहे, तिला पण अशाच प्रकारे प्रॅक्टिस देऊन घेतली, जेणेकरून मग दोघी चालवायला मोकळ्या. आता यांना मी जे शिकवत आहे ना मागे थोडंसं पकडून, तर तशा प्रकारे इतरांना शिकवत नाही कारण त्यांची सुरुवात असते ना त्याच्यामुळे. तर त्यांना लेफ्ट साईडला ब्रेककडे पकडून एक्सिलेटरची प्रॅक्टिस देऊन मग शिकव.
तर ही जी आहे ना scooty स्ट्रेक आहे, तर एक मिरर गेला याचा, पण ठीक आहे शिकण्यासाठी वगैरे इथल्या इथे ह्याच रोडला मी शिकवते. आणि माझे जे व्हिडिओज आहेत ना ते पण मी याच रोडला शूट केलेले आहेत. रस्ता मोकळा आहे हा असा, तर सुरुवातीला शिकताना अशा मोकळ्या रस्त्यावरती शिकायला पाहिजे, म्हणजे डिस्टर्बन्स येत नाही. गाडी थोडीशी वाकडी तिकडी गेली म्हणजे तरी इश्यू नाही, पण तरी इथे बघा बऱ्याच गाड्या अशा आहेत ह्या मला सांभाळाव्या लागतात रोज शिकत असताना, पण पण काही प्रॉब्लेम होत नाही. शिकणाऱ्यांना व्यवस्थित शिकवलं की त्यांना कळतं. तर आता ही scooty स्ट्रेक आहे, तर बघा याच्यावर सुद्धा हिचे पाय आहेत ना ते फक्त तिच्या पायाचे जे बोटं आहेत ना तीच फक्त टच होत आहेत आणि पूर्ण असं स्ट्रेच करावं लागतं आहे तिला. तर तरीसुद्धा तुम्हाला दिसेल बघा आता ती थोड्या वेळामध्ये कशी बॅलन्स करते ते, कारण तीन वर्षानंतर ती घेते आहे. त्याच्यामुळे जरी तुम्ही पहिली कधी पण चालवलेली असेल आणि बऱ्याच वर्षांचा गॅप पडला असेल तरी तुम्ही चालवू शकता, पण थोडंसं तुम्हाला पंधरा मिनटं अर्धा तास स्वतःला द्यावा लागेल आणि सावकाश चालवावं लागेल. तर आता तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघा.
चावीने ऑन कर केली, आता ब्रेक दाबून सेल बटन दाबायचं, ठीक आहे. हां, हा मिरर थोडा सेट करून घे, तुला दिसलं पाहिजे कोणी हॉर्न दिला तर. आता लगेच शिकत असताना एवढं मिररचं टेन्शन नाही घ्यायचं नवीन नवीन असताना. आता मी आहे सध्या तुझ्यासोबत, ठीक आहे. आता हा ॲक्सिलेटर इथे जवळ ह्या साईडला म्हणजे दिसेल, हा आपला ॲक्सिलेटर आहे, ठीक आहे. याच्याने गाडी पुढे मूव्ह होणार आहे. तर हा कसा आरामात द्यायचा आहे, ही ह्या दिशेला दिला ना तर जवळ ये, म्हणजे तुला हे हाताला घ्यायचं आपल्याला. हा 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 हात असा म्हणजे आपल्या दिशेला, हा हात आपल्या दिशेला आपण फिरवलं ना की गाडी पुढे मूव्ह होते अशी. आणि आपल्या अपोजिट दिशेला केला, अपोजिट दिशेला की गाडी स्लो होणार आहे. पण जेव्हा आपण अपोजिट दिशेला करतो ना तर त्याच्यासोबत हा ब्रेक सुद्धा दाबणं तेवढंच गरजेचं आहे, म्हणजे गाडी लवकर कंट्रोलमध्ये येईल आपली स्कूटर, ठीक आहे. समोर बघायचं हा, आणि एकदम रिलॅक्स बस, आरामात, मी सोबत आहे, लगेच तुला सोडणार नाही.
मगाशी मी जसं व्हिडिओमध्ये सांगितलं की ॲक्टिवा कोणाला द्यायची, पण ॲक्टिवावरती जस्ट प्रॅक्टिस करून घेतलेली आहे वजनाची, वजन कसं बॅलन्स करायचं, आणि त्यानंतर दोघींनाही मी सुरुवातीला scooty स्ट्रेकच दिलेली आहे. लाईट वेट गाडीवरती प्रॅक्टिस केली तर हेवी गाडी घ्यायला जास्त बरं पडतं.
हां, चल आता ट्राय करा. आता मी पकडत नाहीये पुढे. पुढे येतो, जवळजवळ ये, म्हणजे आवाज ऐकायला येईल मी जे बोलते ते. ठीक आहे. आता मी हिला दाखवलेलं आहे, अगदी आत्ताच दाखवलं, जे पण आहे ना व्हिडिओमध्ये, जे पण ते सगळं रिअल आहे. तर आत्ताच तिला दाखवलेलं आहे. आता बघूया ती कसं करते. थोडी गडबडली तर मी पुढे पकडेल हँडलला. हा चल नेहा, रिलॅक्स बस, एकदम रिलॅक्स बसणं गरजेचं आहे. एक्सिलेटर असा अपोजिट केला आणि ब्रेक दाबला म्हणजे गाडी थांबणार आहे हे लक्षात ठेवायचं. आजूबाजूला एखादी गाडी किंवा लोक बघून घाबरायचं नाही, त्याच्या आधीच आपण थांबून घ्यायचं. ओके, चल पुढे पुढे धाव मग, चल चांगलं. हा दे, हळू दे. फास्ट झाला तर लगेच असं करा नेहा. खूप सोपं आहे, अवघड असं काही नाही.
चल.
तू चालवलेली त्याच्यामुळे तुला वेळ नाही लागणार. हा चल दे. दे हळू. हा
आता मी इथे तुम्हाला दिसेल की पाठीमागे मी पकडलेला आहे, फक्त पुढचा हँडल पूर्णपणे तिने पकडलेला आहे. पण जशी गाडीची स्पीड वाढते तसं मी लगेच तिला सोडू शकत नाही, म्हणून इथे तुम्हाला दिसत असेल मी थोडी धावते आणि बघा मी हात सोडलेले आहेत. तिने पूर्णपणे हँडल केले पण लगेच सोडू शकत नाही. तर तुम्ही एकट्याने प्रॅक्टिस करत असाल तर आरामात करा.
चालवली बघा. तर बघा आता तुमच्या समोर आहे, फक्त तिला स्टार्ट दाखवलं, तिने चालवली, थोडा तिचा बॅलन्स ह्या साईडला गेला, पण तिला जमलेली आहे. त्याच्यामुळे कळलं तुला, तू तीन वर्ष चालवली नव्हती, पण तू आता चालवली. तुला त्या सांगितलं होतं ना तू चालव, तू बोलली नको मला भीती वाटते. आता ही थोड्या वेळाने नंतर तुम्हाला ऍक्टिवा चालवताना दिसेल. ठीक आहे. तर आता हिला दोन तीन राऊंड याच्यावर देते. आता टर्न सांभाळून घ्यायचा, हे राईटचा इंडिकेटर द्यायचा. आता हा जो टर्न मी शिकवते ना हिला, तो खूप सांभाळून करायचा. सुरुवातीला तुम्ही गाडी बंद करून करा. आता मी सोबत आहे म्हणून चालू मध्ये करवते, तर नीट लक्ष द्या. बघायचं आहे. ब्रेक दाबून म्हणजे ब्रेक दाबला ना तुला बरोबर येईल ते. पुढे मागे गाडीला बरोबर तुला अडचण दिसलं ना तुला, त्याच्या अगोदर तुला थांबवायचं. आपल्याला ज्याच्या पण अगोदर वाटलं तर थांबायचं नाही.
केलं चालू? नको उतर. आता मी हिला गाडी बंद करायला सांगितले चावीने. तर तुम्ही जर, जर एकटे पर्सनल प्रॅक्टिस करणार असाल ना तर त्यासाठी मी सांगते की गाडी बंद करायची. मी आता हिच्याबरोबर आहे तरी पण हिला दाखवते की, अ, गाडी बंद करून टर्न घ्यायचा आणि मग चालू करून मग निघायचं. पण लक्षात ठेवायचं की गाडी बंद केली आहे का, नाहीतर चालू गाडीवरून उतरू आणि करायला जाऊ तर डायरेक्ट पोचू कुठेतरी. ठीक आहे. आता ही, अ, स्वतःहून ही बॅलन्स करेल ना, मग मी हिला ॲक्टिवावरती प्रॅक्टिस करवेन. सो असं आठवणीने फक्त गाडी बंद के करायची बस. आता हँडल सरळ कर आणि बसून जा. बस बस, तू बसून जा डायरेक्ट. हा बस. हा, गाडीचं वजन सांभाळायला शिकायचं. वजन, वजन सांभाळता आलं पाहिजे. बंद गाडीमध्ये वजन चांगलं सांभाळून घ्यायचं. ठीक आहे. आता चालू कर. आता डायरेक्ट कुठे जाशील तू माहिती आहे? तो मुलगा बाईकवाला उभा आहे ना, त्याला सांभाळ. ही सांभाळ, मग हिला थोडं ॲक्टिवावरती प्रॅक्टिस करायचं. जा. एकदम रिलॅक्स. हा, पाय वर घे, पाय वर. झूम कर थोडा. हम्म, दे. आता बघा ही कंटिन्यूस चालली आहे. थोडीशी क्रॉस बसले बघा, कारण तिचा कॉन्फिडन्स थोडा कमी आहे ना, त्याच्यामुळे थोडीशी क्रॉस बसले, पण होईल आता थोड्या वेळात ते पण व्यवस्थित. आता बघा तिने टर्न वगैरे घेऊन झालेला आहे. आता येईल ती. बघा आता हळूच पायवर घेईल. बघा पायवर घेतलेले तिने. अशा प्रकारे आता तिचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. आता मी प्रीतीला शिकवायला घेते दुसऱ्या गाडीवर. टर्न जरा डिफिकल्ट असतो सध्या. बंद कर. तर तिला सांगितलं आता बंद करायला, ती बंद करून टर्न घेईल. अशा प्रकारे ती आता तिचा हात साफ करून घेईल स्कूटीवर. मग मी तिला ॲक्टिवा देईल. तोपर्यंत प्रीतीला जरा ॲक्टिवा दाखवते.
चल, ऑन केली, ब्रेक दाबून.
तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आता इथेच संपवते आणि सेम डेला सेम प्रॅक्टिस केलेली आहे अगदी दोन तासामध्ये. तर व्हिडिओ पुढे येईल, या व्हिडिओच्या पाठोपाठच तो व्हिडिओसुद्धा येईल. तर व्हिडिओ पहा, व्हिडिओमध्ये चॅनलवर कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.